तर Erandol तालुक्यातील वरखेडी शिवारातील एका शेतात विजेचा शॉक लागून आदिवासी समाजातील एकाच परिवारातल्या 5 सदस्यांचा मृत्यू झालाय. अतिशय दुःखद अशी ही घटना आपण पाहतोय. अगदी पहाटेच्या सुमारासच ही घटना घडली आहे. मृतांमध्ये आई, मुलगा, सून आणि 2 लहान मुलांचा समावेश आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी पोहोचले. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, तहसीलदार प्रदीप पाटील यांच्यासह वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनीही भेट दिली आहे. या दुर्दैवी घटनेत आदिवासी परिवारातील 1 वर्ष वयाची मुलगी सुदैवानं बचावली आहे. आदिवासी परिवारातील 5 जणांचा मृत्यू विजेचा शॉक लागून झाला की घातपात आहे याचा तपास आता पोलीस करतायत. आपले प्रतिनिधी आल्हाद जोशी आपल्यासोबत जोडले गेलेत. आल्हाद, काय सांगाल, नेमका काय याच्या मागचा गूढ आहे ते कळतंय? घातपात आहे की खरंच विजेचा शॉक लागून मृत्यू झालाय?
पोलीस त्या दृष्टीने तपास करतायत, परंतु तो विजेचा शॉक लागूनच त्यांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. आणि आदिवासी समाजातील एकाच परिवारातील 6 सदस्य काल रात्री त्या वरखेडी शिवारातील बंडू पाटील या शेतकऱ्याच्या शेतात आले होते. रात्री पहाटेच्या सुमारास त्यांचे मृतदेह तिथे काही शेतकऱ्यांना आढळून आले. त्यांनी शेतकऱ्यांनी सदर घटनेची माहिती पोलिसांना कळवली. पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड व त्यांचे सहकारी त्वरित घटनास्थळी दाखल झाले. मृतांमध्ये सासू, मुलगी, जावई व 2 3 ते 4 वर्ष वयाच्या नातवंडांचा समावेश आहे. या दुर्दैवी घटनेत आदिवासी परिवारातील 1 वर्ष वयाची निरागस मुलगी सुदैवाने बचावली. विजेच्या शॉक लागून 5ही जणांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. आदिवासी परिवारातील 5 सदस्यांचा मृत्यू विजेच्या शॉक लागून झाला की घातपात आहे याचा तपास पोलीस करीत आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर.
अर्थातच हे सगळ्या जणांनी, तहसीलदार सुद्धा त्या ठिकाणी गेले होते आणि आता सगळ्यांनी त्याचा तपास करणं सुरू केलंय. नेमकं काय पुढे येत आहे याची आपल्याकडून अपडेट घेत राहू आल्हाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.